राळेगाव शहरातील विश्रामगृह येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आढावा बैठक संपन्न. राळेगाव शहरातील विश्रामगृह येथे आज दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी दुपारी अंदाजे दोन वाजता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख दिगांबरजी मस्के यांच्या अध्यक्षतेखाली व राळेगाव तालुका प्रमुख विजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राळेगाव तालुका व शहर पदाधिकारी आणि शिवसैनिक यांची महत्त्वाची बैठक संपन्न झाली. या बैठकीत जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद यांच्या आगामी निवडणुकांच्या अनुषंगाने सविस्तर चर्चा करण्यात आली. बैठकीदरम्यान आगामी सर्व निवडणुका जिंकून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा भगवा अधिकाधिक उंच फडकवायचा निर्धार केला. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हाप्रमुख दिगांबरजी मस्के, राळेगाव तालुका प्रमुख विजय पाटील, शिवसेना महिला आघाडी तालुका प्रमुख वर्षा वीरेंद्र मोघे, तालुका सचिव डॉक्टर संजय पवार, तालुका संघटक प्रशांत वारेकर, योगेश मलोंडे, राळेगाव शहर प्रमुख शंकर गायधने, सुनील क्षीरसागर, प्रज्वल मोघे, अखिल निखाडे, महादेव मुखरे, प्रणय मुडे, दिनेश काळे, सागर गुर्दे, सूरज बोतले, निखिल देठे, अभय ढेकणे, बाबारावजी महाजन, उपतालुका प्रमुख अमोल राऊत, सूरज कोटरंगे, रोशन उताने, प्रगती कावळे, पर्वताबाई महादेवराव मुकरे, वैभव दुधे, धनराजजी श्रीरामेसह पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.